बुलेट चोरी करणारा अट्टल सराईत गुन्हेगार व चोरीच्या बुलेट खरेदी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार असे दोन आरोपी जेरबंद करून नाशिक शहरातील बुलेट चोरीचे 6 गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 28/5/2025 रोजी पाथर्डी शिवार येथून रात्री 10 वाजण्याच्या सुमारास बुलेट गाडी चोरी झाल्याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर 170/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2 कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, मनोज परदेशी, संजय सानप, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार सुनील खैरनार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन आजूबाजूच्या परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली असता एक इसम हा बुलेट चोरी करण्यासाठी येऊन बुलेट चोरी करून निघून जातो. हाच तपासाचा धागा पकडून सदर आरोपी कोठून आला होता याबाबतचे जवळपास 35 CCTV फुटेजची पाहणी करून अहोरात्र 2 दिवस परिश्रम घेऊन नाव निष्पन्न केलं व पाहिजे आरोपी याचा शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार वाहक संजय सानप अशांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अभय सुरेश खर्डे याने नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील मागील काही महिन्यांपासून विविध पोलीस ठाणे हद्दीतून बुलेट मोटरसायकल चोरी केल्या असून तो बुलेट मोटरसायकल विक्री करण्यासाठी सिन्नर फाट्याकडून एक लहराकडे जाणाऱ्या रोडला येणार आहे अशी बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची टीम तयार करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून मिळालेल्या माहितीच्या आधारे नमूद पथक यांनी गवळी बाबा देवस्थानजवळ एक लहरा रोड नाशिक येथे आरोपीस ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला. त्याने त्याचे नाव अभय सुरेश खर्डे, वय 23 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट झोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलं. त्यास त्याच्या ताब्यातून 1 लाख रुपये किमतीची बुलेट मोटरसायकल क्रमांक MH 15 GY 6935 व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त केला असून भद्रकाली पोलीस ठाणे नाशिक येथे गुन्हा रजिस्टर नंबर 204/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा उघडकीस आणला आहे.
दाखल असलेले 6 गुन्हे उघडकीस आणले असून सदर गुन्ह्यामध्ये 6 लाख रुपये किमतीच्या 6 बुलेट व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 6,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तरी आरोपी अभय सुरेश खर्डे वय 23 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट झोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर व चोरीच्या बुलेट खरेदी करणारा अनिकेत शिरीष पठारे वय 25 वर्ष, राहणार वॉर्ड नंबर 5, दापोडी, जिल्हा पुणे अशांना पुढील कारवाईकामी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांनी केलेली आहे.